गुड आफ्टरनून, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? आशा आहे की तुम्ही मजेत आणि मस्त असतान. तर बघा माझा चेहरा कसं काय की असा हो काही झालाय, काय करू, वक्कर यायचा झालाय चेहरा माझी. मला उलट्या यायला तर राव, तुम्हाला बघून तर उलट्या येते आणि त्यामुळं तुम्हाला दाखवणं सगळं चुकीचं आहे. मला हेच टेन्शन आलंय आता कामापेक्षा जास्त. आज तिसरा चौथा दिवस निघालाय, अजून जॉबवर जॉईन नाही, काहीच नाही. रूमची बी तडजोड नाही, सगळं बघतच हिंडायले. किती खर्च व्हायलाय माझी मला माहिती आहे. आणि तब्येत पण घसरली माझी, हे बघा. आणि मला थंडी वाजून येली, अंगावर काटा आला हे बघा. आणि पुण्यात येऊन काळी झाले मी, एवढा म्हणजे लोड आलाय की पुण्यात येऊन काळा भोर कलर झालाय. लोक पुण्यात आले गोरे होते, होईन गोरी मी बी, पण काय माहित काय होतंय ते. बघा हे चेहरा असला झालाय माझा, काय लावलं बी नव्हतं तरी असलं झालंय, इन्फेक्शन झाले म्हणजे. माझ्या चेहऱ्यावर पहिलेपासूनच पिंपल्स येते, तर आता तर प्रमाण जास्तच वाढले. हे बघा असले मोठे मोठे पिंपल्स, काय करावं मला काही कळानच झालंय. तर आता रोडच्या कडेला उभी आहे, थकले, फार थकले. आत्ताच नाश्ता वगैरे केला आणि जॉबच्या शोधातच आहे. तर चला म्हणलं एक व्हिडिओ बनवावा. तर बघा पुढं काय काय होतंय ते, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. हॅलो फ्रेंड, <laughs> आता म्हणजे मी मगाशीच रूमवर आलेले आहे. आपला बारामतीचा विराज मासाळ म्हणून आहे, आपण त्याच्या घरी मकरंद अनासपुरेच्या कार्बन कॉपी म्हणजेच मक्या या नावानं प्रसिद्ध असलेला मकरंद, त्याच्यासोबत आपण विराजच्या घरी शूट केलेलं होतं, तुम्ही तर बघितलंय. मी त्याच्यामध्ये लंकी आहे आणि तो लाले आहे. तर आता नंतर आमचं काही शूट झालं नाही काही कारणास्तव. आणि त्यांना ना म्हणजे मला काही बोलायचं नाही त्या विषयावर, पण आज विराज पुण्यामध्ये आहे आलेला आणि त्यांच्या कोण्या तरी म्हणजे जवळच्या माणसाला ॲडमिट केलं आहे, ॲक्सिडेंट वगैरे झाला आहे तिकडं हडपसरमध्ये. मी गेले होते त्यांना बघायला. तर मी पहिलं जिथं रूमला राहत होते त्याच रूमवर परत आले. इथंच रूम म्हणजे खाली होती, बघितली आणि आता मी राहिले. तर रूमचं ओके झालं आहे, ते तुम्हाला सांगायचं होतं. आणि हे बघा आपला पसारा वगैरे काढलाय, सामान आणलंय, तेल बिल. आणि हे बघा आता दही, हे खजूर आणलंय आणि कांदा कापायला घेतलाय, कारण आता माझा मूड फ्रेश आहे, पण एकटीसाठी काय बनवणार, त्यासाठी म्हणलं आपण बनवावं खिचडी. तर मी आता खिचडी बनवणार आहे. तर म्हणलं चला आपण व्हिडिओ बनवूया. तर पहिलं म्हणजे मी तुम्हाला माहिती आहे ना, सिक्युरिटीमध्ये काम करत होते, ह्याच रूममध्ये होते, ह्या रूममधले व्हिडिओ पण आहेत. तर त्याच रूममध्ये आहे. रूम खूप पॉश आणि चांगली आहे, त्यामुळे परत मला इथंच यावं वाटलं. तर कुणीही वेगळा अर्थ काढू नये, सपोर्ट करा.
तुमच्या पुष्पाला वाईट बोलू नका, लय वाईट बोलता तुम्ही. मी कमेंट वाचते प्रत्येकाच्या, नाही असं नाही. असं बोलून मन दुखवू नका. एखादा माणूस दुःखामध्ये आहे ना, तर त्याला धीर द्या, म्हणजे तो आनंदी कसा होईल याचा प्रयत्न करा. कारण आम्ही तुमच्यासोबत आमची रिअल लाईफ शेअर करतो, कारण तुम्ही आम्हाला धीर द्यावा किंवा तुमच्यामुळे मला काहीतरी धीर भेटल. तुम्ही एक फॅमिली असल्यासारखे आहोत, त्यामुळे मी तुमच्यासोबत काही माझे रिअल लाईफ शेअर करते. आणि काही लोक मजाक उडवतात, काही बोलतात. मला माहिती की रिअल लाईफ शेअर केल्यावर मजाक उडवतात म्हणून, पण मला मुद्दाम ते केलं नव्हतं. मी कधीच माझी रिअल लाईफ शेअर केली नव्हती, पण माझ्या आयुष्याचा खेळ झाला आणि माझ्या नवऱ्यानं वरतून दुसरं लग्न केलं, त्यामुळं मला हे सगळं बोलायची वेळ आली. नाहीतर मला हे अजिबात करायचं नव्हतं. मला पैसे एवढे भेटत पण नाही यूट्यूबकडून, पण कुठंतरी मनाला समाधान म्हणून व्हिडिओ त्यांच्याच नावानं नाही. तुम्हाला माहिती आहे, मी कुठेही असू, कुठं जाऊ, लेकराकडे जाऊ, गावाकडे जाऊ, पुण्याला येऊ, दिल्लीला जाऊ, माझे रील आणि व्हिडिओ चालूच असते. मला एक शौक आहे आणि कुठंतरी आनंदी कसं जगता येईल, कुठंतरी मन रमावं ह्यासाठी बनवते. मी काही करमणूक करत नाही किंवा टाइमपास करत नाही. माझ्या नवऱ्याला तर तसं वाटतंय, पण वाटू द्या. त्याचं नाव घ्यायची बी चोरी झाली, तो पण मला धमक्या देतोय माझे व्हिडिओ टाकले असलं तसलं. पण आज व्हिडिओ काढला नाही कारण आज खूप थकले मी. आम्ही म्हणजे जॉब बघायलाच गेलो होतो आज बी. रूमचं तर ओके झालंय, पण जॉबचं झालं नाही. होईल आज ना उद्या होईल, कारण प्रयत्न करणं आपलं काम आहे. प्रयत्न केलं तरच यश भेटते आणि कष्ट केलं तरच फळ भेटते, अशी एक म्हण आहे. त्या म्हणीप्रमाणेच आपल्याला चालायचे. आणि पंचमीनिमित्त मी साडी घेतली आणि रेडीमेड ब्लाऊज घेतलाय. आता म्हणता तुझ्याकडं कुठून पैसे आले, तुझ्याकडं तर पैसे नसतात, असं काही बोलू नका. कारण जे बी काही घेतलं ते स्वतःची हौस म्हणून घेतले. स्वतःची हौस स्वतःच पूर्ण करावं लागेल. कोण करणार आहे आपली हौस पूर्ण? तुम्हाला तर माहिती आहे माझ्या घरची परिस्थिती नाही आहे सध्या एवढीही. आई म्हणली होती तुला पंचमीला साडी घेते, पण मला आईला त्रास नव्हता द्यायचा, त्यामुळे आईला नाही मागितली, मी स्वतःच घेतली. तर आपलं पुढल्या महिन्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामध्ये आणि सपोर्टमुळे माझं पेमेंट पण होणार आहे. आणखी तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. आणि जॉबचं पण होईल आणि जॉब करत करत आपले व्हिडिओ पण चालू राहतील. चला आपण खिचडीला सुरुवात करू. असंच गप्पा मारत बसलेत, आता 10 वाजलेत, लय उशीर झालाय, भूक लागली मला. तर आपण बनवूया, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. फ्रेंड बघू शकताय आपली खिचडी शिजत आहे. आता म्हणतात पुण्यात गेली की नुसतं खिचडीवरच पडलेली असते. काय सामान अजून आणलं नाही, आईने दिलंय थोडं थोडं सामान, त्या पोत्यात आहे, अजून काढलं नाही. आजच स्वयंपाक बनवायला गॅस बीस भरून आणलाय. आणि माझा आवाज बदलला ना लगेच, ठसका लागलाय, नाकात पाणी यायला लागले. तर <coughs> खिचडीला काय सामान नव्हतं, कांदा वगैरे चिरला, तेल टाकलं, चटणी टाकली. हे बघा इथं ठेवलंय सामान आणून या पिशवीमध्ये आणि खिचडी बनवली. तर उद्या सकाळी जायचंय आपली जॉईनिंग कराय एका ठिकाणी कामावर. तर देव परमेश्वर पाठीशी असते. फ्रेंड, आता मी फ्री झाले. जेवण अजून केलं नाही, मला जेवण करायचं आहे. तर त्याच्या आधी म्हणलं एवढा व्हिडिओ कंप्लीट करून घ्यावा. तर खूप महत्त्वाच्या विषयावर मी बोलत आहे, तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करा. आणि तुम्हाला जर वाईट वाटत असेल ना माझं, तर बिंदास वाईट कमेंट करा. पण मला काय वाटतंय, एखादी व्यक्ती दुःखात आहे ना, तर तिला त्रास द्यायचं, तिला ट्रोल करायचं, टॉर्चर करायचं, असं करू नका प्लीज. हा यूट्यूबच्या पण लोकांसाठी व्हिडिओ आहे आणि इन्स्टा फॅमिलीसाठी पण आहे, दोन्हीसाठी पण आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. कारण मी इन्स्टाला रील शेअर केली, कुणासोबत रील जरी बनवली तो माझ्या समोरचा व्यक्ती माझ्या भावासारखा असं मी मानते. मला दोन मुलं आहेत, त्याची मला जाणीव आहे. आणि पुण्यात आले आणि जॉबसाठी आले मी पुण्यामध्ये. का मला जॉबची गरज आहे. 3-4 दिवस झालं भटकत हिंडते, अजून नोकरी नाही भेटली मला. आज उद्या भेटन. रूम बघायला मला किती त्रास झाला, किती काय काय झालं माझी मला माहिती आहे. तुम्ही लोक द्यायला आलात का बघू लागाय आलात का आता जॉब बघून द्यायला का माझ्या लेकरांना दोन पैसे देणार का माझ्या माझ्या आता मला इथं सपोर्ट म्हणून दोन पैसे तुम्ही माझ्या फोनपेला टाकणार आहेत की बाई राहू दे तुला म्हणून, असं कोणीच करणार नाही. पण जी मी प्रयत्न करायला लागले तो प्रयत्नाला यश तर येऊ द्यायची तुमची नियत नाही. असले तर तुम्ही इन्स्टावर घाण घाण कमेंट करायला लागलात मला. अरे तुमच्या पण घरात आया बहिणी आहेत, इतक्या पण खालच्या थराला जाऊन कमेंट करू नका. काय वाईट दिसलं तुम्हाला माझं, काय वाईट केलं ते तुम्ही मला इतक्या घाण घाण कमेंट करताय, घाण बोलताय, कशामुळे बोलताय? आणि तुमच्या बोलण्यानं तुमच्या काय मनासारखं मी वागणार नाही, मला जसं वाटतंय ना तसं वागणार. आणि जे म्हणतात ना ह्याच्यामुळं तर नवऱ्याने सोडलं ह्याच्यामुळं, तर त्या त्या बोर्ड धरेली काही माहिती नाही की मला नवऱ्याने कशामुळं सोडलंय ती. अरे भाड्यानू, सोशल मीडियावर मी आत्ता आले, 2 ते 2.5 वर्ष झालं. आधी तुमच्या डोळ्यात काही गेलं होतं का? 2, 7-8 वर्ष झालं आईवडिलाकडे, मर्यादेच्या बाहेर नव्हते. परिस्थितीनं मला बदलायला लावलं, परिस्थितीमुळं मला बदलावं लागलं, जाणून बुजून बदललेली नाही आहे मी, ठीक आहे. आणि मला ह्या व्हिडिओची ह्याची त्याची आवड लागली नंतर अचानक, आणि व्हिडिओ सारी दुनिया बनवती, मी एकटीच नाही बनवत, माझ्यापेक्षा बत्तर बत्तर व्हिडिओ आहेत नाही बघण्यासारखे. त्यांना बरं तुम्ही काही म्हणत नाही आणि माझ्याच बरं मागं लागला तुम्ही हातपाय धुवून. ह्या इन्स्टावरच्या लोकांना सांगायले, अरे तुम्ही इंस्टाग्राम बघूच नका, डायरेक्ट इन्स्टा डिलीटच करून टाका. तुम्हाला इतका त्रास होतोय ना आमच्या व्हिडिओचा, मग वाईट बोलूच तर नाही बघणं होतं, सरळ इंस्टाग्राम अनइन्स्टॉल करून टाका तुम्ही. कशाला डाउनलोड करून बघून एखाद्याची तमाशा बघता हो, मजा घेता हो? तुम्हाला मजा घेतल्याशिवाय दुसरं येतंय काय? दुनियाच पालती निघाली. तुम्हाला बोलून काही फायदा नाही, पण खरंच यार वाईट वाटतंय की एखाद्याच्या बहिणीवर, कोणाची तरी बायको आहे मी, कोणाची तरी बहीण आहे, कोणाची तरी आई आहे, कोणाची तरी लेक आहे, विचार करून बोला. मला एवढंच म्हणायचं आहे. मीच नाही कोणी जरी असली तरी, आणि कुठल्या सेलिब्रिटीला चांगल्या कमेंट येत नाही मला पण माहिती आहे, पण माझं तर जरा आतीच झालंय. मी सांगितलं नवऱ्यानं सोडून दिलंय तेव्हापासून जास्तीत जास्तच मला बोलायला लागले तर, पण मी खंबीरवाणी जगणार आहे. मला तुम्हाला भिवून कुठलीही गोष्ट सोडायची नाही ना, चांगलं राहणीमान बदलन ना माझं हे काय म्हणतात, माझं हे जे जॉबचं ह्याचं त्याचं प्रयत्न करते ना मी माझ्या उदरनिर्वाहासाठी, ते सोडणार नाही किंवा तुम्ही म्हणता तसं मी वागणार नाही. मला जे आवडतंय, मला जे योग्य वाटतंय तेच मी रस्ता धरणार आणि तसंच चालणार. माझ्या नवऱ्याने मला काय 10 रुपये देऊन दमला नाही. तो सतत सतत प्रत्येक गोष्टीवर पहिला पण संशय घेत राहिला. आता तर काय, आता तर त्याच्या नजरात मी लपडेखोर हाय, माझी वर्तणूक चांगली नाही, मी 10 लग्न केलेत असे आरोप करतोय माझ्यावर. आणि त्याच्याबरोबर हा समाज. <laughs> अरे एवढी त्याला वाटत होती ना, आता ह्याला एवढी रस होती तर ह्याने तव्वाच आपली बायको घराच्या बाहेर पडू द्यायची नव्हती. 8 वर्ष काय झोपी गेलता? लेकरं पैदा करताना विचार नव्हता केला यार, ती 2 लेकरं कुठं जाते, ही तरणी ताटी पुरगी कुठं जाईन. त्याला झोपायला बरं वाटलं, लेकरं काढायला बरं वाटले आणि टायमाला सांभाळायला नको वाटलं. लेकरं 9-9 10-10 वर्षाचे झाले तेव्हापासून काही तुम्ही लोक सांभाळायला कधी भाड्या सांभाळायला इथं त्याच्या विरोधात बोलले तर तुम्ही त्याची बरं त्याची साईड बी घ्या, मला काही घेणं देणं नाही, पण माझ्या पर्सनल लाईफशी का खेळताय तुम्ही? तुम्ही काय गु खाताय शेण खाताय आम्ही विचारताव का? आणि जास्त यूट्यूबवरच्या लोकांना राग यायची गरज नाही, आणि जे बोलते ना त्याला बराबर राग येईल. जास्त इंस्टाग्रामच्या लोकांना, आणि जी घाण कमेंट यूट्यूबला बोलतेत ना सारखं टोचून घालून पाडून, कोण म्हणतं असला कसला ड्रेस घातलाय, त्याचं ते मॅचिंग नाही वगैरे वगैरे, आणि असंच दिसतो तसाच दिसतो, काल तर डिप्रेशन होत होती, नाचत होती. हो, तुमच्यासारखं खोटं नाटक गु खाल्ल्यावर बोलत नाही मी, खरं बोलते. जितकं होता होईल तितकं तर खरं बोलायचा प्रयत्न करते, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. आणि तुम्हाला जर देखवत नसेल तर सरळ सरळ बघू नका. आणि ह्या व्हिडिओची लिंक मी इन्स्टाला देणार आहे, इन्स्टावरल्या गु खाव्या लोकांनी बघा, फॉलोअर्सनी, की तुम्ही मला किती खालच्या थराला जाऊन कमेंट करताय, शेण खाताय उगं बिनकामाचं. असं मिळून काय तुम्हाला लाख 2 लाख रुपये भेटतात का मला वाटतंय बक्षीस असल्या घाण घाण कमेंट केल्यावर.
तुम्ही जर चांगली कमेंट केली, एखादी व्यक्ती पुढं चालली, फेमस होईल, तर तुम्ही त्याला सपोर्ट करा. नसलं बघू वाटत तर बघू नका, लाईक बी करू नका, कमेंट बी करू नका, सोडून द्या. पण वाईटच कमेंट करावं असं काही आहे का? वाईट बोलावं असं काही आहे का? खरं तर ह्या विषयावर मला बोलायचं पण नव्हतं, पण मला कुठेतरी गोष्ट खटकली, त्यामुळे मी हे सगळं बोलते. आणि तुम्ही काय माझ्या म्हणण्यावरून शांत बसणार नाही किंवा तुम्ही कमेंट करायचं बंद करणार आहे. तुम्ही करणार मग तर जास्तच करणार, मला माहिती आहे. पण लाजा वाटू द्या कुठंतरी तुम्हाला. आणि किती जरी भुकलात ना तरी मी माझं काम सोडणार नाही. आणि मी 50 लपडी करू द्या, एक नाही 50 लपडी करू द्या, तुम्हाला काय घेणं देणं आहे त्याच्याशी? तुम्ही म्हणताय ना पुण्यात जाऊन लपडे केलं, पुण्यात जाऊन लपडं करती, पुण्यात जाऊन नाचती, पुण्यात जाऊन चांगलं राहती, तर पुण्यात जाऊन मी काय बी करू द्या, माझी जिंदगी मला हवं तसं मी जगन. कोणाला माझ्यावरून काही देणं घेणं आहे का? कोणाला माझ्यासोबत सोयरी करायची का? मला तर कुठल्या भाड्यासोबत लग्न बी करायचं नाही. मी माझं आयुष्य एकटी जगणार माझ्या पोरांना घेऊन, ही तर माझ्या आत्म्याला माहिती. पण कोण्या भाड्याला जर माझ्यासोबत लग्न करायचं, आताच सांगते, करू नको. काही गरज नाही मला कोणाला जवळ करायची. आणि लग्नाची कोणी मागणी पण घालू नका मला. आणि तुम्हाला मी वाईट वाटते ना तर हाय मी वाईट. ज्याच्यासाठी चांगली त्यासाठी चांगली, ज्यासाठी नासकी त्यासाठी आहे नासकी. मला आता जास्त बोलायला लावू नका. तुम्ही पण तुमच्या लायकीत राहा. आणि मला नाही कोणासोबत लगीन वगैरे करायचं. आणि कोणासाठी कोणासाठी कोणाचं म्हणजे नाही का, तुमच्या प्रत्येकाची वेगवेगळी मेंटॅलिटी वेगळी आहे. प्रत्येकाच्या मेंटॅलिटीसारखं राहायला मला जमणार नाही आहे. माझं काम आहे व्हिडिओ काढायचं, मी व्हिडिओ काढणार, टाकणार रोज एक. माझं जे ओरिजिनल कंटेंट आहे, काय रोजचं असेल, काय माझ्या आयुष्यात नवीन घडामोडी होत्यात, ज्यांना आवडत असेल ते बघन, ज्यांना आवडत नसेल ते बघन. आजचा विषय माझा हाच आहे खास करून. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की प्रत्येकाला आई आहे, बहीण आहे, लेडीजला, लेडीज पण असो जेंट्स पण असो, आपल्या घरात आई आहे, बहीण आहे, लेक आहे आणि जेंट्ससाठी बायको आहे, लेक आहे, बहीण आहे. तर विचार करून बोलत जावा, कोणाचं मन दुखवू नका, एवढंच मला म्हणायचं आहे. जसं माझं दुखतंय, माझं जळतंय, कारण माझ्या आयुष्यात काय काय कुटाणे झाले ते मला माहिती आहे, तुम्हाला माहीत नाही काही. आणि शेवटी बाईलाच कोणी बी दोष देते. गड्यानं 100 जरी कुटाने केले ना तर त्याला कोण म्हणत नाही त्यानं केलं. आणि बाईनं नाही ना केलं तरी तिच्यावर असं तिच्या चारित्र्यावर बोट उचललं जाते, शितोडे उडवले जाते, तिला बदनाम केलं जाते. ही जगाची रीतच आहे अशी. बाईच्या जन्माला येऊन काही पाप केलंय का आम्ही? तुम्ही असं जगू नाही देत बायांना. नवऱ्यानं सोडून दिलं, एक बाई एकटी जगती गडे संघर्षातून लहानाचे मोठे लेकरं करते, ते तिचं कष्ट करून जगते. तुम्ही असले घाणेरडे आरोप करणार. करू द्या, हे कलियुग आहे ना, त्यामुळं असं व्हायला लागले. मी सगळे खपणार आहेत एक दिवस. पापी लय पाप करायला लागले तसं बोलून. कोणाला आई दिसाना, कोणाला बहीण दिसाना, सगळ्यांच्या नजरा खराब, सगळ्यांचे मन खराब म्हणत चाललेत पटा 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 एक एक एक.
नाही बोलून काय फायदा नाही. लय बोलले मी, लय कितीतरी व्हिडिओ टाकले, पण शेवटी दोष माझेत माझेत किती दोष काढतात ते मला दिसते. आता माझा नवरा कसा आहे आणि मी कशी आहे हे फक्त आमच्या दोघालाच माहिती. आणि शेवटी 8-8 वर्ष लांब राहिलं ना, 8 वर्ष म्हणजे काय जोक आहे का? अरे इथं 6 महिने वर्ष खूप आहेत. तेवढ्या वर्षात 6 महिन्यात 4 दिवसात काय काय होऊन जातं, काय काय घडामोडी होतात. तर 8 वर्षात काय काय झालं नसेल सांगा तुम्हीच आता. तुम्हाला काही माहिती नाही, त्यामुळं भुकू नका, एवढंच म्हणायचं. चला, ज्याला हे योग्य वाटत ते योग्यच बोलतील आणि ज्याला वाईट वाटत ते वाईटच बोलतील मला. तर माफ करा चांगले लोक, प्लीज वाईट वाटून घेऊ नका, कारण मला पण खूप त्रास होते कुठेतरी म्हणून हे बोलले मी. तुम्हाला किंमत नाही यार खरंच. चला बाय, गुड नाईट. नाही बोलू शकत आता मी पुढे, माझंच लागले डोकं दुखायला.